राज्यातील हजारो पत्रकार आजारी असल्याची माहिती पुढे आली आहे. व्हॉइस ऑफ मीडिया आंतरराष्ट्रीय पत्रकारांच्या तपासणीत हा धक्कादायक अहवाल पुढे आलाय. या आजारी असणाऱ्या पत्रकारांची संख्या जेव्हा हजारोंच्या प्रमाणात आहे असे कळल्यावर पत्रकारिता क्षेत्रात काम करणाऱ्या अनेकांच्या भुवया उंचावल्यात. मागच्या 3 महिन्यात व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकारांच्या संघटनेने राज्यभरात पत्रकारांच्या तपासणीचे कॅम्प, शिबिर हे तालुका, जिल्हा, शहर या ठिकाणी आयोजित केले होते. राज्यभरात 148 ठिकाणी या आरोग्य तपासणीचे आयोजन केले गेले होते, ज्यात प्रिंट, टीव्ही, रेडिओ, डिजिटल मीडियाच्या 7800 पत्रकारांची तपासणी केली गेली. यात तपासणी केलेल्या पत्रकारांना शुगर, बीपी, थायरॉइड झाल्याचे आढळून आले. या सर्व पत्रकारांना नियमित औषधी, त्यांच्या नियमित तपासण्या करण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती व्हॉइस ऑफ मीडियाने दिली आहे. आम्ही आरोग्याच्या उद्देशाने शासनाला अनेक वेळा उपाययोजना सुचवल्या, त्यांना आराखडा तयार करून दिला, पण शासनाने त्याकडे दुर्लक्ष केले. आता आम्ही शासनाविरुद्ध पत्रकारांच्या आरोग्यासाठी कायदेशीर लढाई लढणार आहोत, असे व्हॉइस ऑफ मीडियाचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संजीव कुमार कल्लकोरी यांनी सांगितले. येत्या जानेवारी महिन्यात सर्व जिल्हा आणि तालुक्याच्या ठिकाणी आजारी पत्रकारांच्या तब्येतीची फेरतपासणी करण्यात येणार आहे. तसेच सर्व पत्रकारांसाठी नियमित कॅम्प घेतले जाणार आहेत, अशी माहिती व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्य उपाध्यक्ष अजितदादा कुंकुलोळ यांनी दिली आहे. Pooja Patil, star Maharashtra news.